कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon तुमच्या सर्वांचं स्वागत. फळबागेची जर तुम्ही लागवड करणार असाल तर जमीन आणि हवामानाबरोबरच जागेच्या निवडीचाही विचार करावा लागतो. फळबागेची लागवड ही कायम स्वरूपाची असते, त्यामुळे फळबाग लागवडीसाठी जागेची निवड करताना जर चूक झाली तर कालांतराने ती दुरुस्त करणं कठीण होतं. त्यामुळे कोणत्याही फळबाग लागवडीचं नियोजन करताना जमिनीची निवड, मातीची तपासणी, फळपिकाची निवड, लागवडीचा आराखडा, जातीवंत कलमे, रोपांची निवड, पाण्याची उपलब्धता, बाजारपेठ ह्या सर्व बाबी लक्षात घेऊन नियोजन करावं. फळबागेसाठी उत्तम निचऱ्याची सहा पूर्णांक पाच ते सात पूर्णांक पाचच्या दरम्यान सामू असणारी जमीन निवडावी. त्यासाठी आधी माती परीक्षण करून घ्यावं. यासोबतच जमिनीच्या खोलीनुसार फळपिकांची निवड करावी. जमिनीचा उतार दोन किंवा तीन टक्क्यापेक्षा जास्त नसावा. ज्या जमिनीचा उतार पंधरा टक्क्यांपेक्षा जास्त आहे त्या ठिकाणी टप्पे करून ठिबक सिंचन पद्धत वापरून लागवड करावी. जमिनीचा उतार दक्षिण पश्चिम दिशेला असल्यास फळझाडांसाठी चांगलं असतं, कारण अशा ठिकाणी हवा उष्ण आणि कोरडी राहते. पूर्व मशागतीची कामं झाल्यानंतर एप्रिल मे मध्ये फळझाडांसाठी शिफारशीनुसार योग्य लांबी रुंदीचे खड्डे घ्यावेत. हे खड्डे पोयटा माती, पालापाचोळा, शेणखत, जैविक खते, ट्रायकोडर्मा, सिंगल सुपर फॉस्फेट, शिफारशीत कीटकनाशक पावडर यांच्या मिश्रणाने भरून घ्यावेत. ज्या जमिनीतून पाण्याचा चांगला निचरा होत नाही अशा जागेत कोणतंच फळझाड येत नाही. त्यामुळे भारी, मध्यम व हलकी असा जमिनीचा प्रकार पाहून त्यानुसार फळझाडांची निवड करावी. हलक्या जमिनीत पेरू, डाळिंब, कागदी लिंबू, द्राक्ष, पपई, सीताफळ, बोर, आवळा, चिंच, जांभूळ तर मध्यम जमिनीत आंबा, संत्री, मोसंबी, चिकू आणि भारी चांगल्या निचऱ्याच्या जमिनीत केळी ही पिकं चांगली येऊ शकतात. जमिनीतील चुनखडीचं प्रमाण दहा टक्क्यापेक्षा जास्त असेल अशा जमिनीत आंबा, पेरू, चिकू, संत्र, मोसंबी, लिंबू यासारख्या फळांची लागवड करणं टाळावं. तीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर खोली असणाऱ्या जमिनीत बोर, सीताफळ, काजू या फळझाडांची लागवड करावी. सात पूर्णांक पाच सेंटीमीटरपेक्षा कमी खोलीच्या जमिनीत कोणतीही फळझाडे लावू नयेत. पंचेचाळीस ते नव्वद सेंटीमीटर मध्यम खोल जमिनीत पेरू, डाळिंब, अंजीर, पपई ही फळझाडे लावावी. आंबा, चिकू, चिंच, जांभूळ, लिंबूवर्गीय फळझाडांना एक मीटरपेक्षा जास्त खोलीच्या जमिनी लागतात. जमीन शक्यतो सपाट असावी. अशा प्रकारे जमीन पाहून जर फळबागेची लागवड केली तर फळबाग लागवड यशस्वी ठरते.